Food Poisoning आजच्या काळामध्ये आता थोडंसं मेडिको लिगल इश्यू असल्यामुळं, म्हणजे त्याचे लिगल इम्प्लिकेशन असल्यामुळं लोक बऱ्यापैकी आता थोडंसं कमी करतायत. Food Poisoning दोन प्रकारचे असू शकतात, केमिकल पॉयझनिंग किंवा मग बाकी दुसरं म्हणजे निग्लिजन्समुळे झालेलं, जे की मायक्रोबायोलॉजिकल पॉयझनिंग. मायक्रोबायोलॉजिकल म्हणजे ज्याच्यामध्ये बॅक्टेरिया, फंगस, प्रोटोझोआ काहीतरी ग्रो होत चाललेलं आहे, जे की कोणाच्या लक्षात पण येत नाही काही बऱ्याच वेळेला. आणि स्पेसिफिकली हे बेकरी प्रोडक्ट आणि स्वीट मिठाईच्या दुकानामध्ये होतात, चुकून जर होत असतील. आणि बऱ्याच वेळेला काय असतं की म्हणजे आपण जसं मोठ्या स्केलमध्ये कुठेतरी स्वयंपाक बनवतायत आणि एकदमच काहीतरी पडतं त्याच्यामध्ये, है ना, आणि त्याचं त्यावेळेला लक्ष नसतं आणि ते बनलं जातंय आणि मग पुन्हा सगळे लोक खातात आणि एक सोबतच सगळ्या लोकांना उलटी संडास चालू व्हायला लागते किंवा काहीतरी जे कॉम्प्लिकेशन असतील ते चालू होतात. हे असं हे एक मोठा पूर्वीच्या काळामध्ये खूप घडायचं असं. कॉलरा वगैरेचे किटाणू वाढायचे, कॉलरा सारखं एकदमच खूप वाढायचे, असं भरपूर असायचं. हे झालं म्हणजे निग्लिजन्समुळे झालेलं, म्हणजे लक्ष न दिल्यामुळे. दुसरी गोष्ट असते केमिकल पॉयझनिंग. ते म्हणजे जसं की बाबा एखादं कुत्रे मांजर मारायचं किंवा उंदीर मारायचं औषध त्याच्यामध्ये घातलं, फवारायचं औषध त्याच्यामध्ये घातलं, किंवा दुसरं कुठलंही एखादं पॉयझनिंग, सायनाइड पॉयझनिंग घातलं त्याच्यामध्ये, जे स्पेसिफिकली की बाबा एखाद्याला कल्प्रिट टू होमिसाइड म्हणजे त्याला मारण्याचाच पूर्णतः बंदोबस्त करण्यासाठी, तसं तसं ते प्रकारचे Food Poisoning असू शकते. आता ह्या Food Poisoning मध्ये काय की जर आपल्याला ओळखायचं असेल तर कम्युनिटीमध्ये निग्लिजन्स वाल्या गोष्टी असतील तर, म्हणजे घरामध्ये जर झालेलं असेल किंवा कुठं झालेलं असेल, जो सस्पेक्टेड प्रोडक्ट आहे, जसं समजा की एक वडापाव आम्ही एका दुकानावरून आणला होता आणि फॅमिलीच्या 5 मेंबरनी खाल्लं आणि सगळ्यांनाच व्हायला लागलं, म्हणजे ऑलमोस्ट कन्फर्म आहे की बाबा Food Poisoning असं आहे, है ना. असं जर झालं, सपोज एखाद्याला सस्पेक्ट वाटलं की बाबा Food Poisoning आहे, मी इथून हे भेळ आणली होती, खाल्ली आणि 5 लोकांनी खाल्ली पण फक्त मलाच प्रॉब्लेम, तर त्या केसेसमध्ये थोडंसं कमी वाटतंय किंवा Food Poisoning नसू ही शकते. थोड्याफार प्रमाणामध्ये तरी सगळ्यांना सिम्पटम असले पाहिजे, जेणेकरून आपण ते Food Poisoning म्हणू शकतो. जे आता फॉर एक्झाम्पल जसं बोर्डिंग स्कूलमध्ये आहे किंवा ज्यांना रूम करून बाहेर राहतो, शिक्षणासाठी बाहेर आहे किंवा नोकरी करतो परंतु पण घरापासून बाहेर आहे, असे लोक थोडेसे जरा जास्त कॉमन असतात Food Poisoning साठी. किंवा अननोन प्रोडक्ट खाणे आणि दुसरं ट्रॅव्हलर्स, म्हणजे प्रसाद म्हणून कोणीतरी रेल्वेमध्ये देतात किंवा एकदमच समोर बसलेले असतात आपल्या विंडो साईडला किंवा कुठंतरी साईडला बसलेले असतात, खूप गप्पा मारत मारत एकदम फॅमिलियर होतात आणि चला आपण दोघं सोबतच जेवण करूया, तुम्ही खाऊन तर बघा, ही खूप चांगली गोष्ट आहे, असं काहीतरी म्हणून जे असतं ना, हे खूप कॉमन, म्हणजे रॉबरीसाठी वगैरे वापरलेल्या गोष्टी ह्या खूप कॉमन असतात. हे लोक खूप रिस्कवर असतात, त्याच्यामुळं आपण ट्रॅव्हलिंगमध्ये होता येईल तेवढं अवॉइड करा किंवा आपण प्रसाद म्हणून दिलाय ठेवून घे, काही हरकत नाही. सस्पेक्टेड वाटत असेल ठेवून द्या, काही हरकत नाही, बाजू परमेश्वर माफ करतो सगळ्यांना.
किंवा घरी गेल्यानंतर मग रिस्क घेऊ शकतो, परंतु ट्रॅव्हलिंगमध्ये नाही घ्यायला पाहिजे रिस्क. ठीक आहे. अननोन सोर्सचं कधीही फूड अवॉइड करणं खूप चांगलं है ना. आणि बाहेरचं जे खातो तो थोडासा तर रिस्क वर तर राहणारच. जसं आता म्हणजे लक्षणं त्या फूड पॉयझनिंगची कसे असतात की आपण खाल्लं, खाल्ल्याच्या नंतर आपल्याला पोटात दुखायला लागलं, संडास व्हायला लागली, खूप पातळ व्हायला लागली, खूप बार बार खूपच वेळेला जावं लागलं, किंवा मग नंतर चक्कर वगैरे यायला लागली, किंवा उलट्या खूप व्हायला लागले. फूड पॉयझनिंगचे सिम्पटम मेजॉरिटी ऑफ टाइम काय असतात, ते फक्त पोटाशी रिलेटेड असतात जास्त तर जास्त, किंवा रक्ताची उलटी होणे किंवा रक्त संडासद्वारे जाणे, हे असे अशा प्रकारचे फूड पॉयझनिंगचे सिम्पटम असतात. जसं आता मी सांगितलं की म्हणजे आपल्या प्रकारे 2-3 प्रकार आहेत. म्हणजे आता कोणी आले फॅमिलीज वगैरे सगळे मिळून आणि सगळ्यांनी एकच प्रोडक्ट खाल्लाय, टेंटेटिव्हली एक आपल्याला लक्षात आलं की हे Food Poisoning असू शकतं. तेव्हा बऱ्याच वेळेला काय असतं की म्हणजे माझ्याकडे आता सध्या एक पेशंट ऍडमिट होता काही दिवसापूर्वी, तो आम्ही ट्रीट केला, सगळं झालं, नंतर वापस आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी डिस्कस केलं फॅमिली मेंबरने, आणि पुन्हा नंतर मला विचारलं की बाबा आम्हाला एवढा प्रॉब्लेम झाला होता, कधीही झाला नाही, खूप मोठा जास्तीत जास्त जास्त हाय लेवलचा गॅस्ट्रोएंटरायटिस झाला, म्हणजे त्यांना डायरिया खूप झाला, उलट्या खूप झाल्या होत्या, एकदम म्हणजे आयसीयू मधून डिस्चार्ज होऊन गेले. मग नंतर त्यांना वाटलं की बाबा माझी सून होती, तिच्याशी माझे काही थोडेसे व्यवस्थित बनत नव्हतं आणि त्या दिवशी मला तिनं स्वतःवरून जेवण खाऊ घातलं होतं, मग हे असं असू शकतंय का? असू शकतंय, 100% असू शकतं. परंतु ज्याला कन्फर्म जर करायचं असेल आपल्याला, म्हणजे तो फक्त आपला शक झाला, म्हणजे कुठली फॅमिली आली, त्यांनी हा प्रोडक्ट खाल्ला, त्याच्यानंतर ही Food Poisoning आपण सस्पेक्ट करू शकतो. जर पण त्याला कन्फर्म जर करायचं असेल तर आपल्याला एकतर उलटीचं सॅम्पल लागतंय किंवा मग संडासचं सॅम्पल लागेल, किंवा नाकातून आपण ट्यूब टाकून जठरामध्ये पाठवतो आणि त्याच्यातलं ॲस्पिरेट करून घेतलेलं असतं, ते सॅम्पल पाहिजे. ते आपण फॉरेन्सिक लॅबला पाठवतो आणि त्याच्यातनं मग ते निष्कर्ष पूर्ण कन्फर्म लिगल रिपोर्ट येतो आपल्याकडे की बाबा ही पॉयझनिंग. मग त्याच्यामध्ये केमिकल प्लस हे दोन्हीही चेक केलं जातं. आता पॉयझन म्हणल्यानंतर कसं की ते इन्फॉर्म टॉक्सिन आहे, ठीक आहे. म्हणजे किटाणूंना आपण मारू शकतो, सगळ्या गोष्टींना करू शकतो, परंतु टॉक्सिनला आपण काहीही करू शकत नाही, ठीक आहे. त्याला फक्त सपोर्टिव्ह ट्रीटमेंट देऊ शकतो. म्हणजे जसं काय की आता खूप उलट्या व्हायला लागल्या है ना, तर उलटी झाल्यानंतर काय होणार आहे, नुकसान काय होत असतं आपलं, उलटी संडास जर होत असेल पेशंटला खूप जास्त तर त्याच्या शरीरातलं पाणी कमी होईल, म्हणजे डिहायड्रेशन होईल. दुसरं सोडियम कमी होईल, पोटॅशियम कमी होईल, बाकी मॅग्नेशियम, झिंक वगैरे असे बरेच आपले मिनरल्स असतात आणि विटॅमिन्स B12 वगैरे हे सगळे विटॅमिन, वॉटर सोल्युबल विटॅमिन वगैरे कमी होतात शरीरात, तर आपण ते सप्लिमेंट करू शकतो.
ते आपण देऊ शकतो बाहेरून, की जेणेकरून किंवा त्याचं पूर्ण जे शरीराचं जे आहे डॅमेज होऊ नये, कारण ते खूप महत्वाचे असतात इन्ग्रेडियंट. एवढंच करू शकतो, परंतु आपण टॉक्सिनला काही करू शकत नाही जास्त. खूप सुरुवातीच्या क्षणालाच आपण काय ते पोटामध्ये ट्यूब वगैरे टाकून ते सगळं वॉश करून पूर्ण पॉइझन बाहेर काढायचा प्रयत्न करू शकतो. जसं म्हणजे 1 तासाच्या आत जर पेशंट आला हॉस्पिटलमध्ये तर आपण ट्यूब टाकायची आणि जे जठरामध्ये राहिलेलं जे पॉइझन आहे त्याला आपण काय करतो, सलाईन वगैरे आतमध्ये घालतो, ते डायल्यूट होतं, ते वापस खेचून काढतो, पुन्हा टाकतो, पुन्हा काढतो, पुन्हा टाकतो, काढतो, असं पूर्ण जठर जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण करत राहतो. यांना थोडंसं पॉइझनिंगचा इफेक्ट कमी होतो, एवढंच करू शकतो. तर ते आता जसं मी सांगितलं म्हणजे आपण प्रिव्हेंटच करू शकतो ते म्हणजे फक्त एकच, आपलं फक्त ओपन माइंड पाहिजे किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये मी काही खाऊ नये, दुसऱ्यांकडून काही घेऊ नये, अननोन आहे त्याच्याकडून काही खाऊ नये, है ना. कारण आपल्याला हायजीन पासून ते प्रत्येक गोष्ट काहीच माहिती नाही त्याचं, त्याच्यामुळे आपण अवॉइड करायचं. जेवढं बाहेर आउटडोअर इटिंग असेल तेवढे टाळावी. ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत अनऑथराइज सोर्स ऑफ फूड आहे तो टाळणे, ह्या सगळ्या गोष्टी जेवढं जमेल तेवढं करायचं, तोच प्रिव्हेन्शन आहे. तर आता कसं असतं की म्हणजे Food Poisoning वेगवेगळ्या प्रकारचे. आता जसं एखाद्या फूडमध्ये जसं समजा एखाद्याचे कॉलराचे ऑर्गॅनिझम सापडले, कुणाच्या याच्यामध्ये बोटोलिझम सापडले, बोटोलिझम म्हणून एका खूप मोठं पॉइझन असतं, कुणाच्या याच्यामध्ये सिट्रोबॅक्टर वगैरे काहीतरी असे सापडले समजा, तर त्यांचं प्रत्येकाचं वेगवेगळं आहे ठरलं, ठीक आहे, त्यांचं वेगवेगळे टाइम असतात. काहीच 6 तासापासून ते 24 तासापर्यंत असतं, काही जणांचं 5-6 दिवसापर्यंत असतं, काही जणांचं इकोलाय असेल तर सपोज ते 4-5 दिवस पण राहू शकतं. हे असे वेगवेगळे आहे. तर त्याचे ऑन अँड अव्हरेज जर म्हणायला गेलं तर आठवडा तरी लागतो, एक 24 तासापासून ते आठवड्यापर्यंत लागू शकतो ना. आणि सपोज जसं आता केमिकल पॉइझन आहे, तर केमिकल पॉइझनिंग मध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे पॉइझन असतात. तर त्याच्यामध्ये आता जसं सायनाइड वगैरे खूप डेंजर असतं, किंवा क्लोरफॉस म्हणून आहे, फॉस्फरस पॉइझनिंग वगैरे हे होतात, है ना. तर ते त्यांना तर खूपच वेळ लागतो एखाद्या वेळेला, म्हणजे ते खूप लाईफ थ्रेटनिंग आहे, परंतु समजा एखाद्या वेळेला 15-15 दिवस पण लागू शकतो. जसं आता अनऑथराइज सोर्स मधून तुम्ही खात असाल, जिथं म्हणजे की ते बरोबर नाही. आता सपोज बाहेर गेलात आणि एकदम खायला लागलं, पण हॉटेलमध्ये असेल किंवा मिठाई असेल किंवा बेकरी प्रॉडक्ट आहे वगैरे खायला, त्याची स्मेल जर काही ऑड वाटत असेल तर सरळ टाळायचं. थोडा डाऊट आला पाहिजे आपल्याला, टेस्टमध्ये थोडा फरक वाटला लगेच डाऊट आला पाहिजे आपल्याला, किंवा खाल्ल्यानंतर काहीतरी खात असतानाच आपल्याला काहीतरी थोडंसं सिम्पटम यायला लागले किंवा गरगर यायला लागले किंवा एकदमच पोटामध्ये थोडंसं पेन व्हायला चालू झालं, है ना, की म्हणजे तो शरीर तुमचं टॉलरेट करत नाही, ते लक्षात येते. तो आपले जे पंचेंद्रिय आहेत त्याच्यापैकी कुठल्यालाही काहीही ऑड जर वाटलं तर ते टाळावं, हे म्हणजे हे असू शकते, हे थोडंसं दिमागामध्ये आलं पाहिजे.